उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना राणा दाम्पत्यांनी मातोश्री समोर हनुमान चालीसा पठण प्रकरणात त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले होते. याच प्रकरणात राणा दाम्पत्य न्यायालयात गैरहजर राहिल्याने न्यायालयाला ऑनलाईन हजर राहण्याची परवानगी मागितली होती. मात्र न्यायाधीशांनी राणा यांच्या वकिलाची कान उघडणी करून एकोणीस जानेवारी रोजी सुनावणीमध्ये न्यायालयात हजर न झाल्यास जामीनपात्र वॉरंट जारी केला जाईल असे निर्देश न्यायाधीश राहुल रोकडे यांनी दिले आहेत. मुंबई येथील मातोश्री बाहेर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या निवासस्थानाबाहेर हनुमान चालीसा पठण करण्याचा प्रयत्न केला होता. त्याच प्रकरणात खासदार नवनीत राणासह आमदार रवी राणा यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल झाले होते. याच आंदोलन प्रकरणी खासदार नवनीत राणा आणि आमदार रवी राणा पुन्हा एकदा न्यायालयात गैरहजर राहिलेत. त्यांनी काही कारणास्तव न्यायालयात ऑनलाईन हजर राहण्याची परवानगी मागितली होती. परंतु न्यायाधीश राहुल रोकडे यांच्याकडून राणा यांचे वकील रिझवान मर्चंट यांची कान उघडणी करण्यात आली. यात मात्र सरकारी वकिलांनी हरकत न घेतल्यामुळे अखेर न्यायाधीशांनी ती विनंती मान्य केली. अशात एकोणीस जानेवारीला सुनावणीमध्ये न्यायालयात हजर न झाल्यास जामीनपात्र वॉरंट जारी केला जाईल असे निर्देश न्यायाधीश राहुल रोकडे यांनी दिले आहेत.